नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. ब्रह्मकुमारी सेवा केंद्र रिसोडचा चोवीसवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ब्रह्माकुमारी सेवा केंद्र रिसोडच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी ज्योतिदिदी यांच्या मार्गदर्शनाखाली चोवीस एप्रिलला विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मागील चोवीस वर्षापासून रिसोड शहरामध्ये ईश्वरीय संदेश देण्याचं कार्य विद्यालयाच्या माध्यमातून होत आहे. या ईश्वरीय कार्याच्या उन्नतीसाठी विविध ज्ञानार्थी भाऊ बहिणींनी व किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहकार्य करणाऱ्या सर्व भाऊ बहिणींचे संचालिका ब्रह्माकुमारी ज्योतिदिदी यांनी विशेष आभार मानले.
तो अभी हमारे साल को, हमारे सेंटर को चौबीस साल पूरा हुआ, वर्धापन दिन भी है आज, तो केक कटिंग भी करेंगे और आप सभी को वर्धापन दिन के बहुत बहुत ढेर सारे शुभकामनाएं। और आप ऐसे ही बाबा के बच्चे बढ़ते जाए, बाबा का घर भी बढ़ता जाए, अपना ब्राह्मण परिवार भी बढ़ता जाए।
कार्यक्रमाला रिसोड सेवा केंद्रासह रिसोड तालुक्यातील सर्व गीता पाठशाळेचे भाऊ बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुंदरम प्यारे मीठे बाबा का आओ कर ले स्वागत.